नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आज तुम्हाला आम्ही सोशल मीडियाच्या गैरवापरातून घडलेल्या खुनाची स्टोरी दाखवणार आहोत. चार दिवसांपूर्वी फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली आणि दोन दिवसाच्या चॅटिंगमध्ये दोन लेकराची आई तरुणाच्या प्रेमात पडली. चौथ्या दिवशी दोघंही भेटले आणि रिलेशनशिपच्या वादावरून दोघांचं भिनसलं. रागाच्या भरात तरुणाने तिचा जागी शेवट करत मृतदेह जंगलात पुरला. संपूर्ण जग जवळ यावे यासाठी समाज माध्यमे काम करतात. मात्र काही जण जगाच्या जवळीकतेपेक्षा शरीरांना जवळ आणण्यासाठी त्याचा गैरवापर करताना आपण पाहतोय आणि अशा गैरवापरातून कधी संसार उद्ध्वस्त होतात तर कधी खुनाच्या घटना घडतायत. अशीच एक भयानक खुनाची घटना कर्नाटकच्या मांड्या जिल्ह्यात घडली आहे. हसनगावच्या प्रीतीने करोती ग्रामच्या पुनीतला गुरुवारी फेसबुक फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. लगेच पुनीतने देखील ती स्वीकारली. शुक्रवारी दोघात इतकं चॅटिंग झालं की या चॅटिंगच्या पहिल्या दिवशी दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडले. शनिवारी दोघांनी दिवस रात्र फोनवर बोलले आणि रविवारी दोघांनी भेटायचं ठरवलं. रविवारी दुपारीच पुनीत हा हसन गावात आला आणि प्रीतीला घेऊन म्हैसूरला आला. म्हैसूर शहरामध्ये हे दोघंही एका लॉजमध्ये राहिले. रात्री मुक्काम देखील केला. दोघांनी शरीर संबंध ठेवले तोपर्यंत सारं काही सुरळीत चालू होतं. दोघंही आनंदात फिरू लागले. मात्र सोमवारी हे प्रेमीयुगल म्हैसूरमध्ये फिरत असताना प्रीतीने पुनीतकडे रिलेशनमध्ये राहण्याची मागणी केली. तेव्हा त्याने ही चर्चा चेष्टेत घालवली. मात्र प्रीतीने पुन्हा जोराचा हट्ट धरला आणि पुनीतला राग आला. या रागाच्या भरात पुनीतने प्रीतीला जोराची थोबाडीत लगावली. त्यावेळी दोघात अचानक जोराचं भांडण सुरू झालं. तेव्हा पुनीतने तिला एका निर्जन्य स्थळी घेऊन गेला आणि तिथे बेदम मारायला सुरुवात केली आणि जवळच पडलेला मोठा दगड उचलून प्रीतीच्या डोक्यात घातला. एका दगडात ती खाली कोसळली. त्यानंतर तिचा शेवट करायचा या रागात त्याने दगडाचे अनेक घाव डोक्यात टाकले. त्यामुळे तिच्या डोक्याचा चेंदामेंदा झाला आणि ती जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडली. तो एवढ्यावरच थांबला नाही तर त्याने पुरावा नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह स्वतःच्या गावात आणून स्वतःच्या शेतात पुरला. मात्र इकडे प्रीतीच्या घरात नवऱ्याने पत्नी गायब झाल्याची फिर्याद पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. पोलिसांनी योग्य दिशेने तपास करत प्रथम तिचे कॉल डिटेल्स तपासले, त्यानंतर फेसबुकवरील चॅटिंग तपासले आणि सापडले भयानक शब्दांची वेगवान मीटिंग.
पोलिसांनी तात्काळ करोती ग्रामच्या पुनीतला ताब्यात घेतले आणि त्याला बोलक्या पोपटाचा हिसका दाखवताच त्याने संपूर्ण खुनाचा घटनाक्रम सांगितला. वास्तविक प्रीती ही दोन लेकराची आई होती, पण फेसबुकच्या वेडात चार दिवसात जवळ आली आणि आपला संसार उद्ध्वस्त करत आपला जीव गमावलाय.